नमस्कार, मी Rahul Kulkarni. हा माझा अगदीच वेंधळट, फार भोळा वगैरे असा कोणताही अंदाज नाही आहे की जगामध्ये ज्या पद्धतीनं मिस्टर ट्रम्प यांनी सगळं जग अस्थिर केलंय, स्पेशली मिडल ईस्टमध्ये, मध्यपूर्वमध्ये, इराक बरोबर त्यांचा जो संघर्ष सुरू आहे, युरोप बरोबर सुरू आहे, भारताबरोबर ताणतणाव आहेत, जगातला कुठलाच असा देश नाही आहे त्यांचा जवळचा मित्र कॅनडा शेजारी, अशा सगळ्यांबरोबर जे काही ट्रम्प यांचं वर्तन सुरू आहे त्यामुळं एक संशयाची पाल चुकचुकते आणि ट्रम्प यांनीच ते जाहीर बोलून दाखवलं असल्यामुळं मी ते सांगेनच तुम्हाला ह्या व्हिडिओच्या मध्यात की मिस्टर ट्रम्प यांना कशाची भीती आहे, त्यांच्या हातावरती तो निळा डाग कशाचा दिसतोय. एकतर ट्रम्प हे आजारी आहेत का आणि सध्याचं जगाचं राजकारण कुठं उभं आहे. बघा, अमेरिकेसारखा देश की जो जगातली अजूनही किमान पहिल्या दुसऱ्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता आहे, इमर्जिंग महासत्ता असलेल्या चीन आणि अमेरिकेमध्ये खूप फरक आहे. जागतिक अर्थव्यवस्थेमध्ये GDPचं कॉन्ट्रीब्युशन अमेरिकेचं 25% आहे, चीनचं 16% आहे, आपलं 1-2% आहे. सो हा जो फरकाचा भाग आहे तो गृहीत धरून सुद्धा आज अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदावरती असलेल्या एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार जणांचं असॅसिनेशन म्हणजे त्यांच्या हत्या झालेल्या आहेत. म्हणजे अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या हत्येचा सगळा इतिहासच मी काढून ठेवला. ऑब्व्हियसली आपल्या सगळ्यांचे जे विचारांनी जवळचे वाटतात ते अब्राहम लिंकन, ते अमेरिकेचे 16वे राष्ट्राध्यक्ष होते. वॉशिंग्टन DCमध्ये थिएटरमध्ये गोळीबार झाला. अमेरिकन यादवी युद्धानंतर काही दिवसात त्यांची हत्या झाली. जेम्स गारफिल्ड 1881 अमेरिकेचे 20वे राष्ट्राध्यक्ष होते. रेल्वे स्थानकावरती गोळीबार झाला. जखमेतील संसर्गामुळे काही आठवड्यांनी त्यांचा मृत्यू झाला. विल्यम मॅककिनले 1901 अमेरिकेचे 25वे राष्ट्राध्यक्ष, सार्वजनिक प्रदर्शनात गोळीबार झाला, काही दिवसात मृत्यू झाला. जॉन एफ केनेडी, केनेडीचं प्रकरण बऱ्यापैकी आपल्याला आठवतं कारण ते अलीकडच्या काळातलं प्रकरण आहे आणि खुद्द ट्रम्प यांच्यावरती पण हल्ला झालाय, त्याचेही तपशील मी सांगतोय. अमेरिकेचे 35वे राष्ट्राध्यक्ष केनेडी, टेक्सासच्या डॅलस शहरात मिरवणुकीदरम्यान हत्या झाली. ही घटना अमेरिकन इतिहासातली सर्वात गाजलेली राजकीय हत्या मानली जाते. 4 जणांवरती असाच असॅसिनेशनचा प्रयत्नही झालाय. थिओडोर रुझवेल्ट प्रचारादरम्यान गोळीबार पण वाचले. फ्रँकलिन डी रुझवेल्ट शपथविधीपूर्वी असा प्रयत्न झाला, वाचले. हॅरी ट्रुमन व्हाईट हाऊसवर हल्ल्याचा प्रयत्न झाला, वाचले. रोनाल्ड रेगन 1981 गोळीबार गंभीर जखमी पण वाचले. सध्याच्या अध्यक्षावरती पण असाच प्रयत्न झाला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्यावरती हल्ल्याचा प्रयत्न झाला जेव्हा निवडणूक प्रचार सभेदरम्यान गोळीबार झाला. गोळी ट्रम्प यांच्या कानाला स्पर्शून गेली. एक प्रेक्षक ठार झाला, अनेक जखमी झाले. हल्लेखोर जागीच ठार झाला. ट्रम्प थोडक्यात बचावले. आणि हे जे जग आता ट्रम्प यांनी अस्थिर केलंय त्यामुळं मी म्हटलं की जगातला कोणता तरी असा घटक हा ट्रम्प यांच्या हत्येसाठी प्रयत्नशील आहे की काय, कारण माझी हत्या केल्यास इराणचा संपूर्ण नायनाट अमेरिका करेल, असं ट्रम्प यांनी म्हटलंय. FBI सारखी, त्यानंतर अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या व्यवस्था असलेल्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना असं बोलावं, ह्याचे तपशील काय आहेत बघा. नेमकं वाक्य काय? इराणनं माझी हत्या केली तर त्या देशाचा अमेरिका पूर्ण नायनाट करेल, असा इशारा राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी दिलाय. इराणवर पुन्हा हल्ला झाला तर आमच्याकडे जी काही संसाधनं आहेत ते सर्व वापरून आम्ही सुद्धा तितकंच तिखट प्रत्युत्तर देऊ, असा इशारा इराणचे परराष्ट्रमंत्री अब्बास अराघची यांनी दिला आहे. खामेनाई यांच्या सत्तेचा अंत करण्याचा इशारा ट्रम्प यांनी नुकताच दिला होता. त्या पार्श्वभूमीवरती हे सगळं सुरू आहे. पण ट्रम्प यांचं बरं वाईट करण्याचा कोण प्रयत्न करतंय? ट्रम्प यांची एक मुलाखत झालेली आहे. त्या मुलाखतीमध्ये ते बोलत होते. 4 दिवसापूर्वीच्या त्या मुलाखतीचे तपशील असे आहेत की माझ्याबाबत काहीही वाईट घडलं तर ते कृत्य करणाऱ्यांना अमेरिका या पृथ्वीतलावरून कायमचं नष्ट करेल, तसे आदेशच मी दिले आहेत. यावर इराणच्या परराष्ट्रमंत्र्यांची प्रतिक्रिया दिली आहे. पण हे असं का घडतं आहे? कुठले असे इनपुट्स आहेत? तर असं म्हणतायत की इराणमधले काही रॅडिकल ग्रुप्स हे अशा पद्धतीचा विचार करतायत. त्याचे काही इनपुट्स FBIकडे आहे आणि त्यामुळं इराणच्या वतीनं त्याला खतपाणी घालून अशा पद्धतीनं काही केलं गेलं तर आपल्या जीविताला बरं वाईट होऊ शकतं, असं वाटल्यामुळं ट्रम्पनी हे वक्तव्य केलं. इंटरेस्टिंगली दावोस इथल्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमसाठी स्वित्झर्लंडवरून दावोसकडे जात असताना डोनाल्ड ट्रम्प यांच्या एअरफोर्स वन या विमानामध्ये किरकोळ बिघाड आढळला आणि त्यामुळे ते तातडीनं ते विमान वॉशिंग्टनला परत बोलवण्यात आलं आणि त्यानंतर ट्रम्प दुसऱ्या विमानातून दावोसला रवाना झाले. मी म्हणालो ना की अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचा आजवरचा इतिहास पाहता अगदी असंच आहे आणि असं होणार नाही असं काहीही सांगता येत नाही आपल्याला. इतक्या पद्धतीनं अमेरिकेच्या राजकारणात उलथापालथ आहे आणि ट्रम्प यांनी ज्या पद्धतीनं जगभरात वावर केलाय त्या वावरामुळं हे सगळं घडलंय. अमेरिका इराणवर हल्ला करेल का? कारण वेगानं वाढतोय युद्ध नौकांचा ताफा. इराणी नेते म्हणतायत की आखातातील अमेरिकन लष्करी तळ आम्ही आमच्या निशाण्यावरती आणलेले आहेत. आणि त्याचबरोबर एक गोष्ट अशी घडली आहे की ज्या गोष्टीमुळं ह्या वावड्यांना चर्चा सुटली आहे की मिस्टर ट्रम्प हे आजारी आहेत की काय? कारण ट्रम्प यांच्या हातावरती एक निळा डाग दिसून येतोय. तो नेमका डाग कशाचा आहे त्याच्याबद्दलची चर्चा सुरू झालेली आहे. झालंय काय बघा, तर ट्रम्प यांचा एक जीवघेणा आजार आहे अशी चर्चा आहे आणि ते ते लपवत आहेत. म्हणजे एकीकडे असॅसिनेशन बद्दलचा थ्रेट, दुसरीकडे स्वतः ट्रम्प आजारी आहेत. 21 जानेवारीला दावोस इथं ट्रम्प यांच्या डाव्या हातावरती एक मोठा गडद निळा डाग दिसला. ट्रम्प यांच्या उजव्या हातावरती सुद्धा असाच एक डाग दिसलाय. त्यामुळे त्यांच्या गंभीर आजारांच्या अफवांना पुन्हा एकदा उधाण आलंय.
ट्रम्प यांच्या भाषणात ग्रीनलँडचा वारंवार ते आईसलँड असा करत होते, हे त्यामुळं आणखीनच चर्चेला खाद्य मिळालं. त्यांनी व्हाईट हाऊसमध्ये असं म्हटलं होतं की जर मी शुल्क वाढवलं तर चीन आपल्याकडून सर्व काही घेईल. ट्रम्प यांची पुढची ओळ अडखळली आणि ते काय म्हणाले, ते आमचा गरबा घेतील. खरं म्हणजे गरबा हा भारतीय नृत्य प्रकार आहे, तो गुजराती आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. की मग ट्रम्प हे आजारी आहेत का, त्यांचा असॅसिनेशन, त्यांच्यावरती हल्ला होऊ शकतो का, कारण FBIकडे तसे इनपुट्स आहेत असं म्हणतात. आणि त्यामुळं ट्रम्पनी जगभरातल्या वेगवेगळ्या देशांना, आणि शेवटी असं आहे की जगामध्ये कोण कशामुळे कशा पद्धतीनं दुखावला जाईल आणि खास करून जगातलं सगळं अस्थिर वातावरण पाहता सगळीकडचे शेअर बाजार कोसळलेत. आपल्या भारतीय अर्थव्यवस्थेत हाहाकार आहे. 30 लाख कोटी रुपये जवळपास आपण गमावू अशी भीती आहे. गेल्या 3 दिवसामध्ये आपण 10 अधिक 3 अधिक 5 18 लाख कोटी रुपये गमावलेले आहेत. ट्रम्प यांच्या प्रकृतीबद्दलची चर्चा जरी नवीन नाही आहे, 2016मध्ये पहिल्या अध्यक्षीय प्रचारादरम्यान ट्रम्प यांच्या विचित्र विधानामुळं, त्यांच्या वागण्या बोलण्यामुळं आणि त्यांच्या शारीरिक दिसण्याच्या जखमामुळं, ज्या दिसत होत्या त्यांच्या जखमा, त्यामुळे ते आजारी होते अशा पद्धतीची चर्चा तेव्हापासून सुरू झाली होती आणि ती आजपर्यंत सुरू आहे. कारण त्यांना विसरण्याचा आजार जो अल्झायमर आहे तोही आहे की काय असं म्हणतायत, कारण मानसिक आणि शारीरिक समस्या ते 14 जून 2026ला 80 वर्षाचे होतील, त्यानंतर त्या सुरू होतील असं म्हणतायत. त्याचबरोबर नसामध्ये रक्तांच्या गाठी बनवण्याचा आजार, डीप वेन थ्रोम्बोसिस ज्याला DVT म्हणतात, तोही त्यांना आजार आहे. आणि अशा सगळ्या कारणामुळेच अमेरिकन राष्ट्राध्यक्ष असलेल्या ट्रम्प यांच्या संदर्भातली ही चर्चा पुन्हा गडद झाली आहे की ट्रम्प यांच्या जीवाचं काही बरे वाईट करण्याचा कोणाचा प्रयत्न आहे का आणि मुळात मिस्टर ट्रम्प आजारी आहेत का? हे सगळे संदर्भ मी का सांगितले, तर एकतर आंतरराष्ट्रीय पातळीवरती जे काही घडतंय काही अनाकलनीयच आहे. कारण कोणाला माहिती होती की ट्रम्प हे पुन्हा दुसऱ्यांदा राष्ट्राध्यक्ष झाल्यानंतर इतकं अजब वागतील आणि त्याच्यामध्ये भारत हा त्यांच्या टार्गेटवरती असेल, जेव्हा की नरेंद्र मोदी आणि ट्रम्प यांची मैत्री आहे. ती किती मैत्री आहे तर बघितलं आपण की नरेंद्र मोदी यांनी अक्षरशः त्यांचा प्रचार केल्यासारखी भूमिका बजावली. त्यानंतर त्यांचे जवळचे मित्र असलेले फ्रान्स, जर्मनी, इंग्लंड सगळे ट्रम्पवरती नाराज आहेत. कॅनडा हा त्यांचा जवळचा शेजारी, ते ताणतणावाचे प्रसंग आपण बघतोय आणि काही कारण नसताना प्रत्येक गोष्टीमध्ये ट्रम्प हा आपला भाव प्रकट करतायत, त्यामुळे सुद्धा जगातले तणाव वाढतायत. म्हणून अशा अनेक शक्यतापैकी एक शक्यता स्वतः ट्रम्प यांनी बोलून दाखवली की माझ्या जीवाचं बरं वाईट करण्याचा प्रयत्न सुरू आहे, कुणीतरी रॅडिकल ग्रुप ते करतोय. तसं जर झालं तर मग मात्र पृथ्वी तलावरून ज्या देशाने ते केलं, स्पेशली विजबी इराणनी केलं, तर तो आम्ही नष्ट करू. थोडक्यात ती अणुयुद्धासारखीच त्यांची भाषा दिसते मला. थांबूया आपण. माझा प्रयत्न आहे की जगभरातल्या घडामोडी तुमच्यासमोर साध्या सोप्या मराठी भाषेत सांगायच्या आणि प्रयत्न करायचा की मराठी जनांना जगातलं हे सगळं घडणाऱ्या घडामोडीचं ज्ञान मी आधी समजून घेऊन मग ते तुमच्यासमोर वाटावं. थांबूया आपण इथे. Thank you.